Hello, welcome back to my channel. तर आज आपण पिवळ्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी 5 बटाटे घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर एका प्लेटमध्ये मी बारीक चिरलेला कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता व शेंगदाण्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला अर्धी पळी तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. जिरे व मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. लसूणसुद्धा आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चिरलेली मिरची, कढीपत्ता आणि कांदा टाकून घ्यायचा आहे व सगळं साहित्य आपल्याला 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर छान भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता वाफवलेला आपण बटाटा चिरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये नंतर आपल्याला फोडणीमध्ये हळद टाकायची आहे. हळदसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आता आपण ज्या बटाट्याच्या फोडी केल्या होत्या तर त्या या फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. तर तुम्ही फोडी करण्याऐवजी बटाटा कुस्करूनसुद्धा घेऊ शकता, ज्यामुळे फोडणी व्यवस्थित सगळीकडे छान पसरते आणि बटाट्याची भाजी आणखीनच छान लागते. तर व्यवस्थित सगळं साहित्य आपल्याला बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चमच्याच्या सहाय्याने स्मॅश करू शकता. त्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला हवी तेवढी कोथिंबीर आपण टाकू शकता आवडीनुसार. व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून झाल्यानंतर भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.